एक कुटुंब ज्यांचं नाव बिहारच्या राजकारणात सुवर्ण अक्षरांनी लिहिलं गेलंय, ते म्हणजे लालू प्रसाद यादव आणि यादव कुटुंब. या कुटुंबातून चार ते पाच लोक थेट राजकारणात सक्रिय आहेत. खुद्द लालू प्रसाद यादव आणि त्यांच्या पत्नी राबडी देवी यांनी मुख्यमंत्रीपद भूषवलं. त्यानंतर त्यांचा मुलगा तेजस्वी यादव उपमुख्यमंत्री राहिला. मुलगी आणि दुसरा मुलगा खासदारही झाले. हे कुटुंब बिहारच्या राजकारणात नेहमीच महत्त्वाचं राहिले. सध्या हे सगळे रिंगणात अर्थात निवडणुकीच्या रिंगणात प्रचारात दिसत आहेत. पण एक मात्र खरं की लालू यादवांशिवाय बिहारचं राजकारण पुढे जाऊ शकत नाही असं आजही मानलं जातं. आजही त्यांचा प्रभाव त्यांच्या पुत्र तेजस्वी यादवांच्या माध्यमातून दिसतो. जेव्हा लालू प्रसाद यादव काही काळ सत्तेच्या केंद्रस्थानी होते तेव्हा राजकारणात त्यांनी अनेक गोष्टी केल्या आणि आता आरजेडी मार्फत पुन्हा बिहारमध्ये कमबॅक करण्याचा प्रयत्न आरजेडी lalu prasad yadav, Tejashwi Yadav करतायत. लालूंच्या अनुभवामुळे आणि त्यांच्या प्रभावामुळे राज्यातील राजकारण आता या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणत्या दिशेने जाईल, लालू प्रसाद यादव यांचं राजकारण कसं राहिले, आरजेडीची स्थापना कशी झाली, सध्या आरजेडी समोर काय आव्हान आहेत, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, कट To Cut मध्ये आपलं स्वागत. लालू प्रसाद यादव यांच्या सुरुवातीची परिस्थिती, त्यांचं राजकारण आपण समजून घेऊयात. खरं तर लालू प्रसाद यादव लवकरच राजकारणात सक्रिय झाले. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये ते विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष होते आणि विद्यार्थी दशेतच नेतृत्वाचे गुण त्यांनी दाखवले. राजकारणात सक्रिय झाल्यानंतर जनता पक्षाच्या बॅनरखाली एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये त्यांनी छपरा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि एकोणतीसाव्या वर्षी लोकसभेतील सर्वात तरुण खासदार म्हणून प्रसिद्ध झाले. नंतर एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये त्यांनी विधानसभा निवडणुकीतही विजय मिळवला. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांच्या निधनानंतर ते दलित आणि शोषित लोकांचे नेते म्हणून ओळखले जाऊ लागले. यानंतर जेव्हा निवडणुका आल्या तेव्हा लालू प्रसाद यादव या सगळ्या गोष्टीमुळे मुख्यमंत्री पदाचे प्रमुख दावेदार मानले जाऊ लागले. एकोणीसशे नव्वद मध्ये जनता दलाची सत्ता येताच लालू प्रसाद यादव मुख्यमंत्री झाले. त्यांच्या मुख्यमंत्री काळात त्यांनी अनेकांची मनं जिंकली. ग्रामीण भाषेतून संवाद साधणं हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं ठरलं. दलित, मुस्लिम तसेच अल्पसंख्याक समाजासाठी समान संधी, आरक्षण आणि सामाजिक समता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. पोलीस भरती, शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यामध्ये आरक्षणाच्या माध्यमातून त्यांनी समाजातील विषमता कमी करण्याचाही प्रयत्न केला आणि त्यामुळे आजही बिहारच्या राजकारणात लालू प्रसाद यादवांना समाजातील अनेक घटक महत्त्वाचे मानतात असं राजकीय विश्लेषक सांगतात. ब्रिटिशांच्या काळातून भारताला स्वातंत्र्य मिळालं असलं तरी बिहारच्या राज्यात जातीयवाद कायम होता. तो आजही अनेकदा दिसून येतो. उच्चवर्णीय, मध्यमवर्णीय, दलित, शूद्र असे अनेक गट बिहारमध्ये त्यावेळी दिसत होते. अशा परिस्थितीत मुख्यमंत्री म्हणून लालू प्रसाद यादवांनी शपथ घेतली आणि जातीयतेमुळे निर्माण होणारी विषमता कमी करण्यासाठी खूप प्रयत्न केले.
मंडल आयोगात त्यांची भूमिका महत्त्वाची ठरली आणि यामुळेच लालू यादव द दोन टर्म सत्तेत राहू शकले. लालू प्रसाद यादवांचा राजकारणाचा अनुभव आणि त्यांनी सामाजिक न्यायासाठी केलेले प्रयत्न यामुळे बिहारच्या राजकारणात त्यांचा ठसा अजूनही लक्षात राहतो. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये लालू प्रसाद यादव दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले, पण त्यांचा कार्यकाळ कमी अवधीचा ठरला, कारण एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव दरम्यान त्यांनी मुख्यमंत्रीपद भूषवलं आणि याच काळात त्यांच्यावर चारा घोटाळा प्रकरणी आरोप झाले. हळूहळू हे प्रकरण लालू प्रसाद यादवांपर्यंत पोहोचलं आणि त्यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला. यावेळी त्यांनी त्यांच्या जागी त्यांच्या पत्नी राबडी देवी यांना मुख्यमंत्री केलं. राजकारणातील अक्षरही माहीत नसलेल्या राबडी देवींना मुख्यमंत्री केल्यामुळं लालू यादवांना मोठ्या प्रमाणात यावेळी टीका सहन करावी लागली. याच दरम्यान जंगलराज हाही शब्द प्रचलित झाला, जो आजही लालू प्रसाद यादव यांच्यासाठी वापरला जातो. काँग्रेस आणि जनता दलामधील मतभेद वाढल्यामुळे या सगळ्या घटनामुळे एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये लालू प्रसाद यादवांनी आर जे डी अर्थात राष्ट्रीय जनता दलाची स्थापना केली. आर जे डीचा उद्देश होता तो म्हणजे मागासवर्गीय, दलित आणि मुस्लिमांसह ग्रामीण भागातील लोकांना मजबूत करणं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये स्थापनेनंतर अर्थात आर जे डीच्या स्थापनेनंतर आर जे डीनं लोकसभा निवडणूक लढवली आणि लालू यादव स्वतः छपरा लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले आणि राज्यात पक्षानं तब्बल सतरा जागा जिंकल्या. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये ही आर जे डीनं लोकसभेत भाग घेतला आणि सात जागा मिळवल्या आणि लालू यादव पुन्हा विजयी झाले. या काळात केंद्रात अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार होतं. मात्र नंतर दोन हजार चार मध्ये काँग्रेस सरकार केंद्रात आल्यानंतर लालू यादव यांना रेल्वे मंत्रीपद मिळालं आणि सत्ता टिकवण्यासाठी त्यांनी राबडी देवींना मुख्यमंत्री केलं आणि आजही ही गोष्ट जंगलराज म्हणून वापरली जाते. मात्र दोन हजार नऊ मध्ये ते सारण लोकसभा मतदारसंघातून पुन्हा निवडून आले. मात्र भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे दोन हजार तेरा मध्ये त्यांचं लोकसभा सदस्यत्व रद्द झालं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार पाच दरम्यान राबडी देवींना मुख्यमंत्री करून लालू प्रसाद यादव बिहारच्या राजकारणाची पटलावरून बाजू सांभाळत होते आणि या काळात त्यांनी आपला प्रभाव कायम ठेवला होता. ते जेव्हा रेल्वे मंत्री होते त्यांनी अनेक योजना आणल्या होत्या, यामुळे सरकारला मोठ्या प्रमाणात नफाही झाला होता. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार पाच मध्ये लालू प्रसाद यादवांच्या नेतृत्वाखाली आर जे डी बिहारमध्ये बऱ्यापैकी वर्चस्वात होती, पण दोन हजार पाच नंतर हळूहळू पक्षाचा प्रभाव कमी होऊ लागला. यामागे अनेक कारणं होती, भ्रष्टाचाराचे आरोप, सत्तेतील अस्थिरता आणि इतर पक्षांची ताकद वाढणं. चारा घोटाळा प्रकरण आणि इतर प्रकरणामुळे पक्षाची लोकप्रियता कमी झाली आणि जनता काही प्रमाणात बीजेपी आणि जे डी यूकडे झुकली. या परिस्थितीत आर जे डी हळूहळू विधानसभा आणि लोकसभा निवडणुकामध्ये आपलं वर्चस्व हरवू लागला.
मात्र आता लालूंचा राजकीय वारसाचा फंडा तेजस्वी यादवांकडे गेलाय. दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीत आरजेडीला मजबूत उभारी मिळाली, तेही तेजस्वी यादव यांच्या नेतृत्वात. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने विरोधी गटांशी स्पर्धा करून चांगली मतं मिळवली, ग्रामीण भागातील लोकांशी संपर्क वाढवला आणि अनेक मुद्दे पुढे ठेवले. तेजस्वी यादव यांनी युवा शक्तीला सक्रिय करून पक्षाला पुन्हा बिहारच्या राजकारणात महत्त्वाचा खेळाडू बनवलं. त्यांच्या कामगिरीमुळे आरजेडी पुन्हा एकदा लक्षात येण्यासारखा आणि प्रभावी पक्ष बनला. सध्या बिहारच्या राजकारणात एक वेगळीच परिस्थिती उभी आहे. lalu prasad yadav यांचे एक पुत्र तेजस्वी यादव राहुल गांधींसोबत मैदानात सक्रिय आहेत आणि आरजेडीला पुन्हा बिहारमध्ये ताकद देण्याचा प्रयत्न करतायत. यामुळे तेजस्वी यादव यांची राजकीय कामगिरी कौतुकास्पद ठरते. पण दुसरे पुत्र तेज प्रताप यादव यांना मध्यंतरी सहा वर्षासाठी पक्षातून निलंबित करण्यात आले. नैतिकतेचा मुद्दा विधानसभेच्या निवडणुकीत वापरला जाऊ शकतो याआधीच काळजी घेत lalu prasad yadav यांनी तेज प्रताप यादव यांची पक्षातून हकलपट्टी केली. मात्र आता तेज प्रताप यादव देखील दुसरा पक्ष काढून त्यांच्या विरोधात उभं राहतील अशी चर्चा बांधली जाते. त्यामुळे आता बिहारच्या राजकारणात यादव विरुद्ध यादव हा वाद दिसेल का हे पाहणंही महत्त्वाचं आहे. मात्र या सगळ्या घटनेमुळे लालू प्रसाद यादवांना पडदा मागून राजकारण सांभाळताना अनेक आव्हानं स्वीकारावी लागतात. ते प्रचारात दिसतील की नाहीत हे मात्र माहित नाही. मात्र आता तेजस्वी यादव प्रकर्षाने दिसू लागलेत. आपल्या अनोख्या शैलीतून मात्र आता lalu prasad yadav लोकांना पुन्हा बांधू शकतील का? तेजस्वी यादवांची जादू किती चालेल, आरजेडीचा प्रभाव किती ठरेल आणि जागा वाटपात पक्ष कसा निर्णय घेईल, हे सगळे मुद्दे आता बिहारच्या राजकारणात राष्ट्रीय जनता दलाच्या पक्षासाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. आणि या सगळ्या दरम्यान तेजस्वी यादव बिहारचे मुख्यमंत्री बनतील का हे येणारी वेळच सांगणार आहे. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.